ला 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 ला. Is your pregnancy इतना ही म्युझिकल? नाही. श्रेया मराठी चॅनलवरती हिंदीमध्ये का बोलतीये? सिम्पल गोष्ट आहे. आपण जेव्हा गाणी गुणगुणतो तेव्हा ती हिंदी असू दे, मराठी असू दे, मज्जा आल्यावर गुणगुणतो की नाही? गरोदरपण आहे असंच आहे. ज्या गोष्टीला तुम्ही रिलॅक्स वेमध्ये घेऊ शकाल त्या गोष्टी तुम्हाला कधीच टेन्शन नाही देऊ शकत. सो गरोदरपणात white discharge किंवा ज्या अंगावरून पांढरं पाणी जातं ते तुम्हाला काय सांगतं, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि काय हे रिस्की आहे, या सगळ्या गोष्टींचे उत्तरं आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात white discharge हा का होतो? तुमचं पिल्लू युट्रसमध्ये अगदी व्यवस्थित वाढतंय. युट्रसच्या खाली सर्विक्स आहे जे बेसिकली एकदम टाईट आहे. त्याचं काम काय माहिती का? कोणती गोष्ट आतून बाहेर नाही आली पाहिजे आणि कोणती गोष्ट बाहेरून आत नाही गेली पाहिजे. तर एकदम टाईट लॉक आहे तुमच्या युट्रसचं. पण तुम्हाला माहिती आहे, हे जे टाईट लॉक आहे त्याच्यातून white discharge निघतो. या लॉकच्या खाली बर्थ कॅनल आहे आणि मग वजायना आहे. तर हा जो बर्थ कॅनल आहे आणि हे जे टाईटनेस आहे ह्याचं मॉइश्चरायझेशन आणि प्रोटेक्शन हे white discharge करतं. तर प्रत्येकाला white discharge झालाच पाहिजे का? असं काही नाही आहे. पण मोस्ट ऑफ the जणांना प्रेग्नन्सीत white discharge होतो. हा white discharge usually normal असतो. अगदी पॅन्टी ओलीच होती असं जर तो होत असेल तर तुम्ही पॅन्टी लायनर वापरायची गरज आहे. पण युजली हा white discharge manage होऊन जातो. तर white discharge normal आहे का? येस, कारण हे तुमच्या बॉडीचं प्रोटेक्शन मेकॅनिझम आहे, ते अतिशय नॉर्मल आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा white discharge अख्खे नऊ महिने तेवढाच राहतो का? नाही. पहिले सहा महिने युजली white discharge हा नॉर्मल असतो. सातव्या महिन्यानंतर white discharge वाढायला सुरुवात होते. आठव्या महिन्यात ती थोडा अजून वाढते, नवव्या महिन्यात खूप जास्त वाढते आणि त्याची कन्सिस्टन्सी पण चेंज होत राहते. म्हणजे काय, white discharge हा कधीतरी पाण्यासारखा असू शकतो, जिथे असं पाणी जाते असं वाटतं. White discharge हा कधीतरी थोडासा थिक व्हाईटिश असू शकतो. White discharge हा कधी कधी थोडासा सॉलिड म्युकस असा चिकट चिकट असू शकतो. आणि युजली सातव्या आठव्या नवव्यामध्ये म-, महिन्यामध्ये तर तो थोडासा क्रिमिश आणि थोडासा क्लॉटी क्लॉटी पण असू शकतो. जसं आपल्याला ब्लिडिंग होतं, थोडंसं लिक्विड, थोडंसं क्लॉट, थोडंसं थिक, तसा पण तुम्हाला white discharge होऊ शकतो. So this is absolutely normal. White discharge वाढतो का सातव्या ते नवव्या महिन्यात? कारण सातव्या ते नवव्या महिन्यात तुमचे जे सर्विक्स आहे जे एकदम टाईट आहे ना, ते पिकायला लागतं. पिकायला हो, त्याला राईपनिंग ऑफ सर्विक्स म्हणतात. बेसिकली तुमची बॉडी तयारी करते की बाळाला रिसीव्ह करायचं. श्रेया, मला खूप टेन्शन येतंय, बाळाला मी कसं करणार सगळं? कम, मी स्वतः तुम्हाला ट्रेन करेल. आपल्याकडे गर्भसंस्कार, labour, breast feeding, baby care या सगळ्याचे क्लासेस चालतात आणि मी स्वतः तुम्हाला ट्रेन करेल की तुम्हाला तो कॉन्फिडन्स वाटला पाहिजे की जे चाललंय ते का चाललंय आणि त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, हे तुम्हाला अतिशय डिटेल्समध्ये माहिती असणार आहे.
तर आपण पुढे जाणून घेऊयात की गर्भसंस्कार हा मेडिटेशन, प्राणायाम, ओंकार केल्याने कमी होतो का? टू बी व्हेरी ऑनेस्ट नाही होऊ शकत, because तो पॉझिटिव्ह आहे. पण यस, काही जणांना स्ट्रेस रिलेटेड white discharge होतो. आज जास्त काम झालं आहे, जास्त बसण्यात आलं आहे, खूप वेळ उभं राहिलं आहे, मला खूप मेंटल स्ट्रेस होतो आहे म्हणून white discharge होतो. माइट बी एखाद्याची ही टेंडन्सी प्रेग्नन्सीच्या आधीपासून पण असू शकते. तर अशा लोकांना आपण म्हणतो की जर तुम्ही स्ट्रेस कमी केला तर white discharge बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. आता white डिस्चार्जचा प्रेग्नन्सीवरती काय इफेक्ट आहे? Very positive effect. White discharge तुम्हाला सांगतो की खालची बाजू एकदम मॉइश्चराइज आहे, नरिश्ड आहे, वेल प्रोटेक्टेड आहे. पण white discharge तुम्हाला भरपूर काही दुसऱ्या गोष्टी पण सांगतात. जर तुम्हाला white discharge बरोबर तिथे खूप जास्त खाज येत असेल, might be the sign of vaginal infection असू शकतो. तुम्हाला खाली खूप रेडनेस झाला आहे, इचिंग, बर्निंग सेन्सेशन होतं आहे, जळजळ होतीये, तर तुम्हाला एकदा जाऊन तुमच्या डॉक्टरांना दाखवायची गरज आहे. तुम्हाला white discharge इतका होतोय की तुमची पॅन्टी ऑलमोस्ट वॉशरूम झाल्यासारखी ओली होतीये, तुम्हाला डॉक्टरला दाखवायची गरज आहे. तुमच्या white डिस्चार्जला एखादा कलर आहे, pink colour, red colour, green colour, black colour, तर तुम्हाला डॉक्टरला जाऊन दाखवायची गरज आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला कोणताही डिस्चार्ज जो होतोय तो तुम्हाला दिसला पाहिजे. म्हणून पॅन्टी तुम्ही अगदी लाईट कलरची व्हाईट पॅन्टी अवॉइड करा आणि अगदी डार्क ब्लॅक कलरच्या पॅन्टीज अवॉइड करा. प्रिफरेबली मीडियम पेस्टल शेड्स घाला, जेणेकरून तुम्हाला डार्क डिस्चार्ज किंवा लाईट डिस्चार्ज या दोन्ही गोष्टी दिसू शकतील आणि दिसणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही white डिस्चार्जचा कलर जज करू शकता. म्हणून प्लीज कंपल्सरी नीट बघा, नीट गोष्टी अंडरस्टँड करा आणि मगच पुढे जावा. पुढचा महत्त्वाचा डाऊट जो खूप साऱ्या जणांच्या मनात येतो की आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. जर तुम्हाला white discharge होत असेल तर हायजीन अतिशय महत्त्वाचं. हायजीनचा अर्थ असा नाही की तुम्ही एखादं इंटिमेट वॉश घेऊन आतमध्ये धुत बसलात. धुवायचं नाही बाबा. आपल्या तिथे नॅचरल बॅक्टेरिया असतात, एक नॅचरल पी एच असतो जो डिस्टर्ब होतो जर तुम्ही प्रायव्हेट एरियासारखा धुत बसला तर. वॉशरूमला वगैरे गेल्यानंतर जस्ट फ्लोईंग वॉटर आणि तो एरिया ड्राय ठेवणं हे तुम्हाला खूप जास्त मदत करू शकतो. दिवसभर सेंटरला अगदी टाईट कपडे नाही घालणं, it's very effective. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला white डिस्चार्जमुळे खाज किंवा बर्निंग होत असेल, डॉक्टरनी औषध लावायला सांगितलं असेल तर ती औषधं वेळेवर लावणं किंवा वेळेवर घेणं हे अतिशय महत्त्वाचं. चौथं, पाणी जास्त प्या. कित्येकही वेळा हीटचा जो इश्यू होतो किंवा टेम्परेचर चेंजेसचा जो इश्यू होतो त्यामुळे पण white discharge वाढतो, म्हणून तुम्ही पाणी भरपूर प्या, त्याने तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बरं वाटेल. इनफॅक्ट आपण गर्भसंस्कारच्या बॅचमध्ये एक सेशन घेतो डेडिकेटेडली, जिथे आपण डाएट खूप डिटेलमध्ये डिस्कस करतो. प्रत्येक न्यूट्रिएंट वाईज डाएट काय असलं पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टी कशा सिलेक्ट केल्या पाहिजे. हो, गर्भसंस्कारमध्येच शिकवतो, कारण गर्भसंस्कारमध्ये आहार, आचार, विचार, व्यायाम, साधना सगळंच शिकवलं पाहिजे. नुसतं मी बसून ओंकार करून तेजस्वी बाळ जन्माला घालून जर मी बाकीच्या फॅक्टरची काळजी नाही घेतली ना तर माझीच काळजी घ्यायला कोणी नसेल. म्हणून हा बॅलन्स अतिशय महत्त्वाचा आहे.
चौथी गोष्ट, तुमच्या डाएटमध्ये ताक असलंच पाहिजे. एव्हरी डे ताक घ्या. ताकाने तुमच्या बॉडीचा जो कूलिंग फॅक्टर आहे, कूलिंग कोशंट आहे, तो खूप चांगला राहतो आणि ताक हे एक नॅचरल प्रोबायोटिक आहे, त्याने पण तुम्हाला खूप जास्त मदत होते. जर तुम्हाला टू मच white discharge होत असेल तर तुम्ही धणे जे असतात आपले, धण्याला थोडंसं कुचकरायचं, रात्रभर पाण्यात भिजत घालायचं आणि सकाळी ते पाणी प्यायचं. किंचित हाताने धणे कुचकरायचे, गाळायचं आणि ते पाणी पिऊन टाकायचं. त्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल तुमचा white discharge कमी करण्यासाठी. Last but not the least, hygiene maintenance. Panties please बदला. जर तुम्हाला white discharge जास्त होत असेल तर दिवसातून दोनदा किंवा तीनदा पॅन्टीज बदला. प्रॉपर कॉटन बेस्ड पॅन्टीज घाला. खाली खाज होईल असं काही विचित्र घालू नका. वेल व्हेंटिलेटेड सराउंडिंगमध्ये राहा. टू मच घाम येईल असं काही करू नका. तुमचा प्रायव्हेट एरिया क्लीन ठेवा. म्हणजे too much hair growth, pubic hair जे तुमचे डेव्हलप होतात ते क्लीन तुम्ही ठेवलेच पाहिजे. तर ह्या गोष्टींची तुम्हाला खूप जास्त मदत होईल. त्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे जेव्हा तुम्हाला white discharge होतं. जर तुमच्याही कोणाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये, तुमच्या पोस्ट डिलिव्हरी फेजमध्ये, तर do connect with us on W W W dot My Dvija dot com. आपण कपल्सना ट्रेन करतो, प्रेग्नन्सी फिटनेस घेतो, मेडिटेशन घेतो, एन्शंट थेरपीज घेतो, गर्भसंस्कार घेतो आणि एका कपलची आणि फॅमिलीची पूर्ण तयारी करून घेतो so that they are ready to receive the child. Thank you so much. Have a great time. Bye.